हॅलो एव्हरीवन, मी सीमा सानप आपल्या सर्वांचे कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत करते. आपण N M M S marathon सिरीजमध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, पी वाय क्यूज सर्व कव्हर करून घेणार आहोत. आता सर्व व्हिडिओ बघत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्याशिवाय क्वेश्चन्स क्लिअर होणार नाहीत. तर बघा, पहिला प्रश्न काय? What mode of a nutrition is a characteristic of a fungi according to Whittaker's criteria? काय विचारले की विटेकर्सच्या क्रायटेरियानुसार, म्हणजे विटेकर्सने क्लासिफिकेशन केलं होतं ना, ऑटोट्रॉपिक, हेटेरोट्रॉपिक, सॅप्रोफायटिक, हे मोड ऑफ न्यूट्रिशन यूज केले होते त्यांनी. क्लासिफिकेशन करताना सेलचं स्ट्रक्चर कसं आहे, मोड ऑफ न्यूट्रिशन काय आहे, सेल्युलर ऑर्गनायझेशन कसं आहे, हे सगळ्या गोष्टी चेक केला होता. मग त्यामध्ये एक काय होती? मोड ऑफ न्यूट्रिशन. काय होती? मोड ऑफ न्यूट्रिशन हा एक क्रायटेरिया होता. ठीक आहे, mode of nutrition, mode of nutrition. आता बघा, मोड ऑफ न्यूट्रिशनमध्ये काय असते, तर क्रायटेरिया चेक करताना आपण काय बघतो की तो ॲनिमल, ते प्लांट न्यूट्रिशन कशा प्रकारे घेते, म्हणजे त्याचं फूड कसं घेते, the manner of taking a food, food घेण्याचं काय कोणत्या पद्धतीने घेते, हे असणार न्यूट्रिशनचा मोड म्हणजेच पद्धत, मोड ऑफ न्यूट्रिशन. म्हणजे जसं की आता प्लांट्स काय करतात, प्लांट्स कसे असतात? ऑटोट्रॉपिक असतात. कसे असतात? ऑटोट्रॉपिक. मग मोड ऑफ न्यूट्रिशन सांगितले तीन, ऑटोट्रॉपिक, हेटेरोट्रॉफिक आणि सॅप्रोफायटिक. हेटेरोट्रॉपिक अँड सॅप्रोफायटिक, सॅप्रोफायटिक. मग ऑटोट्रॉपिक म्हणजे काय असते? ऑटो, ऑटो म्हणजे सेल्फ, सेल्फ म्हणजे काय? स्वतः. The plants can make their own food by the process of photosynthesis, म्हणजे सनलाईटचा हेल्प घेऊन ते स्वतःचं फूड बनवतात. मग ती आहे फोटोसिंथेसिसची प्रोसेस. त्यामुळे प्लांट्स कसे असणार तर ऑटोट्रॉपिक असणार. कसे असणार? ऑटोट्रॉपिक. त्यानंतर काय? हेटेरोट्रॉपिक. हेटेरो म्हणजे दुसऱ्यांवरती, म्हणजे परजीवी, जे स्वतःच्या पोषणासाठी, न्यूट्रिशन मिळवण्यासाठी, फूडची नीड पूर्ण करण्यासाठी अदर ऑर्गॅनिझमवरती, अदर <clears throat> living ऑर्गॅनिझमवरती डिपेंड असतात. जसं की कोण? ॲनिमल्स. आपण मला सांगा, आपण आपलं फूड स्वतः बनवतो का? मग तुम्ही म्हणाल मम्मी तर बनवते ना रोज, पण मम्मी बनवते कशापासून? जे प्लांट्सपासून मिळते त्याच्यापासून. मग प्लांट्स फूड बनवतात, आपण फक्त ते यूज करतो. म्हणजे आपण काय डिपेंडंट आहोत प्लांट्सवरती, म्हणजेच प्रोड्युसरवरती. म्हणजे आपण कोण झालो? हेटेरोट्रॉपिक. मग ऑल ॲनिमल्स काय झाले तर हेटेरोट्रॉपिक ॲनिमल्स. पण मला सांगा, <clears throat> सॅप्रोफायटिक म्हणजे असतात डिकम्पोजर. सॅप्रोफायटिक म्हणजे काय? तर आपण कॉमनली त्यांना डिकम्पोजर म्हणू शकतो. ते काय करतात? डिकम्पोज करतात. डिकम्पोज डेड किंवा डिकेइंग जे काही मॅटर असते. समजा काय झालं, आता कधी कधी एखादा प्राणी आहे तो जर मरून पडला तर नॅचरली तो डिकम्पोज होतो की नाही मातीमध्ये?
त्याच्यामध्ये काय असतात? फंगस ग्रो होतात. फंगी एन्झाईम बॉडीच्या बाहेर सिक्रेट करते आणि ते एन्झाईम त्या फूड पार्टिकल्सला डिकम्पोज करतात, त्या लिव्हिंग पार्टिकल्सला. जसं की डेड अँड डिकेइंग प्लांट्स असू शकतात, मेलेले ॲनिमल्सचे अवशेष असू शकतात. या सर्वांना डिकम्पोज केलं जाते. कशा थ्रू? एन्झाईम्स थ्रू. आणि कोण करते तर फंगी करते. मग त्यांचा मोड ऑफ न्यूट्रिशन काय असणार? सॅप्रोफायटिक. काय असेल? सॅप्रोफायटिक. सॅप्रोफायटिक म्हणजेच absorption from a dead organism. ते न्यूट्रिशन कुठून मिळवतात? तर डेड ऑर्गॅनिझम्सपासून न्यूट्रिशन मिळवतात. इथे तुम्हाला मशरूम दिसत आहे, हे आहे फंगिसचं एक्झाम्पल. ठीक आहे, मग हे न्यूट्रिशन मिळवते डेड ऑर्गॅनिझमपासून. दुसरं काय दिलं बघा ए ऑप्शनमध्ये, autotrophic, that is photosynthetic. Autotrophic मी आताच सांगितले, कोण आहेत ऑटोट्रॉपिक? प्लांट्स. आणि हेटेरोट्रॉपिक कोण आहेत? हेटेरोट्रॉपिक अँड इंजेस्टिव्ह. इंजेस्टिव्ह म्हणजेच काय? फूड खाणारे, फूड घेणारे. आणि हे कोण आहे तर ॲनिमल्स. सॅप्रोफायटिक लक्षात राहील. नेक्स्ट आहे किमोसिंथेटिक. किमोसिंथेटिक म्हणजे केमिकल्स वगैरे ग्रो होणारे, जे ॲसिडमध्ये राहू शकतात ते. ठीक आहे, पहिला प्रश्न क्लिअर आहे. आता बघा पुढचा प्रश्न, What is the bacterium responsible for cholera? काय विचारलं की कॉलेरा डिसीजसाठी कोणता बॅक्टेरिया रिस्पॉन्सिबल आहे. ठीक आहे, आता चित्र तर दिसत आहे तुम्हाला एका बॅक्टेरियाचं, हा आहे विब्रिओ कॉलरी. कोण आहे हा? Vibrio cholerae. आता अगोदर तुम्ही एकदा ऑप्शन बघा बरं, <clears throat> मग आन्सर तुम्हाला लक्षात येईल. Salmonella typhi, Vibrio cholerae, Shigella bacillus आणि मायकोबॅक्टेरियम. या नावामध्ये कॉलरी दिसत आहे का? याचा मिनिंग होतो विब्रिओ कॉलरी हा बॅक्टेरिया कॉलेरा हा डिसीज कॉज करतो. ठीक आहे, कॉलेरा डिसीजमध्ये काय होतं? डायरिया, डिहायड्रेशन असे सिम्पटम दिसतात. म्हणजे डायरिया म्हणजे काय की लूज मोशन्स होणे. डिहायड्रेशन म्हणजे बॉडीमध्ये वॉटर लेवल कमी होते, म्हणजे पाण्याची लेवल जी असते ती बॉडीमध्ये कमी होते. मग हा आहे विब्रिओ कॉलरी. आता बाकी ऑप्शन्समध्ये काय दिसत आहे? कारण क्वेश्चन हा कॉलेरावरतीच येईल हे तर इम्पॉर्टंट नाही आहे. ऑप्शनमध्ये दुसऱ्या कोणत्याही याच्यावरती येऊ शकतो. साल्मोनेला टायफी, साल्मोनेला टायफी, टायफीवरून काही लक्षात आलं? टायफॉईड. तर टायफॉईड कॉज कुणामुळे होतो? The pathogen is Salmonella typhi. Third काय? शिजेला बॅसिलस. <clears throat> हे बॅसिलस, विब्रिओ काय असते काय माहिती आहे? आयडिया? हे टाईप्स आहेत, शेप्स आहेत, शेप्स ऑफ अ बॅक्टेरिया. हा कसा थोडासा कॉमा शेप असतो की नाही, त्याला विब्रिओ म्हणतात. बॅसिलस म्हणजे बॅसिलस रॉडसारखा असतो. मग ते काही टाईप्स आहेत. शिजेला बॅसिलस काय कॉज करतो? तर डिसेंट्री. डिसेंट्री हा डिसीज कॉज करतो. आणि मायकोबॅक्टेरियम, मायकोबॅक्टेरियम या स्पेसिसमध्ये जसं मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा काय कॉज करणार? टी बी कॉज करणार. आणि साल्मोनेला टायफी टायफॉइड कॉज करतो. मग आन्सर काय आहे तर विब्रिओ कॉलरी. बघा पुढचा प्रश्न, The tendency of an object to remain in its existing state of a motion or a rest. काय विचारले? एखाद्या ऑब्जेक्टची टेंडन्सी. टेंडन्सी म्हणजे काय की त्याची ॲबिलिटी, त्याला राहायचं असतं, त्याची इच्छा, एखाद्या ऑब्जेक्टची इच्छा कशामध्ये राहण्याची? एक्झिस्टिंग स्टेट, म्हणजे तो सध्या ज्या स्टेटमध्ये आहे तो. एक ऑब्जेक्ट आहे जो सध्या स्टेशनरी आहे, त्याला काय वाटते? स्टेशनरीच राहावं. एक ऑब्जेक्ट आहे जो मुव्हिंग आहे, त्याला वाटते कंटिन्यू मुव्हिंगच राहावं. मग ही जी त्याची टेंडन्सी आहे <clears throat> The tendency of an object to remain in its existing state of motion or rest. जर मोशनमध्ये असेल तर त्याला वाटते मोशनमध्येच राहावं, जर रेस्टमध्ये असेल तर त्याला वाटते रेस्टमध्येच राहावं. अनलेस कधीपर्यंत? Acted upon by an external force, म्हणजे जोपर्यंत त्या ऑब्जेक्टवरती बाहेरून काहीतरी फोर्स अप्लाय होत नाही तोपर्यंत. जसं की आता या हा बघा एक छोटू आहे तुमच्यासारखा. हा छोटू काय करत आहे, याने ग्लासवरती एक पेपर ठेवला, पेपरवरती काहीतरी कॉईन ठेवलं. आता हा कॉईन्स स्टेशनरी आहेत, बरोबर आहे. मग ह्या कॉईन्सला काय वाटतंय की मी स्टेशनरी आहे, मी का हलू बाबा, मला स्टेशनरीच राहायचं आहे. पण या छोटूने फोर्स कुणावर अप्लाय केली आहे? या पेपरवर. कॉईनवरती केली आहे का नाही? मग जेव्हा हा पेपर असा आपण ढकलतो तेव्हा काय होतं, हे कॉईन्स खाली पाण्यात पडतात, ते पेपरसोबत समोर येत नाहीत. पेपरसोबत आपल्याला काय वाटेल, मॅम पेपर तर समोर गेलाय, कॉईन्सने समोर जायचं होतं पेपरसोबत, पण नाही, कॉईन्सला काय वाटते, रेस्टमध्ये आहेत तर मला रेस्टमध्येच राहायचं आहे. मग त्यांची पोझिशन ही होती, पेपर समोर निघून गेला, पण कॉईनवरती डायरेक्ट फोर्स न लागल्यामुळे <clears throat> coins तिथेच राहिले आणि तिथेच राहिल्यामुळे कुठे पडले, वॉटरमध्ये पडले. मग हा एक्सपेरिमेंट काय प्रूफ करतो, the tendency of an object to remain in its original position or existing state. कधीपर्यंत, जोपर्यंत त्याच्यावरती एक्सटर्नली फोर्स अप्लाय होत नाही तोपर्यंत. लक्षात राहील. मग मग आता हे ही जे एक्झाम्पल दिसत आहे, हा जो छोटे एक्सपेरिमेंट करत आहे, कशाचा असेल बरं, तो आहे इनर्शिया. काय आहे तर इनर्शिया. ह्याला म्हणतो आपण ऑब्जेक्टचा inertia. Inertia, what is mean by inertia? Inertia means the tendency of an object to remain in its existing state of a motion or rest. Motion असो की रेस्ट असो. डेफिनेशन पाठ ठेवा, क्वेश्चन्स फिरून येऊ शकतात. फर्स्ट ऑप्शनमध्ये काय दिलं, प्रेशर. प्रेशर माहिती आहे आपल्याला, प्रेशर म्हणजे काय, दाब. तर आपण एखादा युनिट एरियावरती, आता समजा एखादा युनिट एरिया आहे, त्याच्यावरती काहीतरी आपण स्पेसिफिक परपेंडिक्युलर डायरेक्शनमध्ये फोर्स अप्लाय केली, तर फोर्स आपण एरिया जर केलं तर आपल्याला प्रेशर मिळून जाईल. व्हॉल्यूम म्हणजे काय, आता आपल्याकडे काहीतरी ग्लासभर एक लिटर पाणी आहे, एका लिटर पाणीला मी एका युटेन्सिलमध्ये टाकलं तर तर त्याची जेवढी जागा व्यापली आहे, हे झालं त्याचं व्हॉल्यूम. मॉ मोमेंटम म्हणजे काय की मास इंटू वेलॉसिटी. कधी पण मोमेंटम हे पीने डिनोट करतात आणि कोणताही ऑब्जेक्ट जर मुव्हिंग आहे त्याचा मास इंटू वेलॉसिटी जर केली तर आपल्याला मोमेंटम मिळते. ठीक आहे, सगळ्या टर्म्स लक्षात आल्या. आन्सर काय असणार, इनर्शिया. तर बघा बाळांनो, पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर फोरमध्ये काय दिले, if a balanced forces are applied to an object, what is the resultant force? If balanced forces are applied, काय विचारलं आपल्याकडे आहे एक ऑब्जेक्ट, याच्यावरती कोणती फोर्स अप्लाय केली, बॅलन्स. बॅलन्स म्हणजे इकडून जेवढी फोर्स अप्लाय होईल तेवढीच फोर्स इकडून अप्लाय होईल. ठीक आहे, आता डायग्राममध्ये काय दिसत आहे बघा. <clears throat> आता हे तुमच्यापैकी दोन मुलं आहेत, एक आहे सोनू एक आहे मोनू. त्याने काय केलं, सोनूने जेवढी फोर्स लावली आहे सेम तेवढीच फोर्स लावली मोनूने. सेम सेम फोर्स लावली की नाही? मला सांगा बॉक्स कुठे सर्कल बरं, बघा लक्ष देऊन एकदा, जर इकडून तेवढीच फोर्स लागत असेल आणि या साईडने पण तेवढीच जर फोर्स अप्लाय होत असेल तर ऑब्जेक्ट म्हणजेच हा बॉक्स कुठे जाईल? कुठेच नाही जाणार मॅम. कारण <clears throat> समजा मी इकडून पाच न्यूटन फोर्स लावली आहे, इकडून पाच न्यूटन फोर्स लावली आहे, <clears throat> मग हा बॉक्स कुठे जाईल? तो स्टेशनरी राहील, त्याच्या प्लेसला राहील. मग याला आपण म्हणू शकतो बॅलन्स्ड फोर्स. मग जेव्हा केव्हा बॅलन्स्ड फोर्सेस एखाद्या ऑब्जेक्टवरती अप्लाय होतील त्याच्यावरती नेट फोर्स, नेट फोर्स म्हणा, टोटल फोर्स म्हणा, रिझल्टंट फोर्स ही किती असेल तर झिरो असते. Resultant force is equal to zero. क्वेश्चनमध्ये विचारू शकतात if a balance forces are applied, मग नेट फोर्स किती असेल? झिरो असेल. रिझल्टंट फोर्स किती असेल? झिरो असेल. टोटल फोर्स किती असेल तर झिरो असेल. कारण <clears throat> आता एक ऑब्जेक्टवर इकडून पाच न्यूटन, इकडून पाच न्यूटन आली तर तिथेच राहील, वरून पाच न्यूटन, खालून पाच न्यूटन, तर तिथेच राहील. फक्त कधी चेंज होईल? समजा मी या साईडने पंधरा न्यूटन अप्लाय केले आणि या साईडने पाचच न्यूटन, म्हणजे हे जे सेम सेम मुलं दिसत आपल्याला एनर्जीवाले, इकडे एक ढबरा मोठा माणूस लावला, इकडे एक छोटासा मुलगा लावला, तर मग कुठे जाईल ऑब्जेक्ट? तिकडे सरकेल की नाही? कारण तो ढबरा माणूस जो काही मोठा माणूस आहे त्याचा पॉवर जास्त असणार, तो जास्त फोर्स अप्लाय करू शकेल, मग त्या ऑब्जेक्टची मुवमेंट तिकडं होईल. मग त्या फोर्सला काय म्हणणार आपण? ह्याला जर बॅलन्स्ड म्हणले त्याला काय म्हणाल? Unbalanced force. जेव्हा ऑब्जेक्टची मुवमेंट होऊ शकते तेव्हा अनबॅलन्स्ड फोर्स म्हणायचा, तेव्हा टोटल फोर्स ही झिरो नसते. आणि जेव्हा बॅलन्स्ड फोर्स असं सांगितलंय की बॅलन्स्ड फोर्स अप्लाय झाली आहे तर मग टोटल फोर्स किती असणार? झिरो असणार. ऑप्शन दिसत आहे का? Option number D zero. आता ऑप्शन्स बघा बाकी काय दिले आहेत. फर्स्ट दिला मॅक्झिमम, जास्त फोर्स नाही लागणार आहे कारण त्या ऑब्जेक्टवरती दोन्ही साईडने सेम फोर्स लागले. युनिटी म्हणजेच वन, हे तर मेजरमेंट नसणारच. नेक्स्ट काय? अनसर्टन, म्हणजे सांगता येत नाही असं काय होईल, कारण आपण सांगू शकतो जेव्हा बॅलन्स फोर्सेस जर अप्लाय झाले असतील तर टोटल फोर्स हे झिरो असणार. बघा पुढचा प्रश्न, in a dry cell the graphite rod placed centrally act as which terminal. Dry सेलमध्ये, कोणत्या सेलमध्ये? ड्राय सेलमध्ये जो काही ग्राफाईट रॉड आपण यूज केला आहे हा सेंट्रली प्रेझेंट आहे. कुठे प्रेझेंट आहे? हा आहे सेंटर. इथे काय प्रेझेंट आहे तर हा कोण आहे मग? ग्राफाईट रॉड म्हणजेच कार्बन रॉड. <clears throat> तर हा ॲक्ट ॲज which terminal, कोणता टर्मिनल? पॉझिटिव्ह टर्मिनल आहे की निगेटिव्ह टर्मिनल आहे <clears throat> असा प्रश्न आहे. मग हा कोणता टर्मिनल असणार आहे तर positive terminal. Which terminal? Positive terminal. लक्षातच ठेवायचं. ड्राय सेलमध्ये सेंटरला प्रेझेंट आहे ग्रॅफाईटचा रॉड आहे. कुठे प्रेझेंट आहे? सेंटरला. कशाचा रॉड आहे तर ग्रॅफाईट, ग्रॅफाईट रॉड सेंटरला प्रेझेंट आहे, ग्रॅफाईट रॉड आहे आणि हा पॉझिटिव्ह टर्मिनल म्हणून काम करतो. कोणता टर्मिनल आहे? Positive terminal. मग मॅम निगेटिव्ह टर्मिनल कोण आहे बरं? तर तो आहे हा झिंक लेअर. काय हा? Zinc layer.
ठीक आहे. झिंक लेअर निगेटिव्ह टर्मिनल म्हणून काम करतो, ग्रॅफाईटवाला पॉझिटिव्ह टर्मिनल म्हणून काम काम करतो. इकडे मध्ये जे पेस्ट फिल असते ते असते एम एन ओ टूचा, <clears throat> zinc क्लोराईडचं, मॅग्नेशियम क्लोराईडचं. आणि सेपरेट, सेपरेटर म्हणजे काय असते की एक पेपरची शीट जी की सेपरेट करत आहे. ठीक आहे, लक्षात एवढंच ठेवाल, पॉझिटिव्ह टर्मिनल आहे ग्राफाईट आणि निगेटिव्ह टर्मिनल असते झिंक, <clears throat> झिंकची लेअर. सिक्स क्वेश्चन काय? According to Rutherford's nuclear model, एकोणीसशे अकरामध्ये रुदरफोर्ड यांनी काय सांगितलं होतं? न्यूक्लिअर मॉडेल दिलं होतं. न्यूक्लिअर मॉडेल, त्यांच्या मॉडेलला मला सांगा न्यूक्लिअर मॉडेल असं का म्हणलं होतं? कारण रुदरफोर्ड यांनी फर्स्ट टाईम न्यूक्लियसचा कन्सेप्ट आणला होता. त्याच्या अगोदर असं डिस्कस व्हायचं की थॉम्सन, डाल्टन यांनी काय सांगितलं होतं, ॲटम हा एक सर्क्युलर स्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये पॉझिटिव्ह चार्जेस हा सगळीकडे पसरलेला आहे, निगेटिव्ह चार्जेस हा इम्बेडेड आहे मध्ये मध्ये. हे कोणी सांगितलं? थॉम्सननी सांगितलं. डाल्टननी पण सांगितलं ते एका बा गोळ्यासारखं आहे ज्यातून पूर्णपणे फील्ड आहे. पण रुदरफोर्डनी पहिल्यांदा सांगितलं की न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असतो, इलेक्ट्रॉन साईडने रिव्हॉल्व करतात, म्हणून त्यांच्या मॉडेलला नाव पडलं न्यूक्लिअर मॉडेल. काय नाव पडलं? Nuclear model. कधी प्रपोज केलं त्यांनी? नाईन्टीन इलेव्हनमध्ये. प्रपोज म्हणजे डिस्कवर कधी केलं? कधी केलं? Nineteen eleven. Where is almost the mass of the atom is concentrated. त्यांनी सांगितलं न्यूक्लिअर मॉडेल ऑफ रुदरफोर्डनुसार जे काही पूर्ण ॲटमचं मास आहे ते कुठे कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे. एवढा सिम्पल क्वेश्चन आहे. आता हे त्यांचं मॉडेल समजा, त्यांनी काय सांगितलं, ॲटमच्या सराउंडिंगमध्ये इलेक्ट्रॉन स्पेसिफिक ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व करतात. हा इलेक्ट्रॉन आहे, हा इलेक्ट्रॉन आहे, हा इलेक्ट्रॉन आहे. काय करतात हे? ही याची ऑर्बिट आहे, रिव्हॉल्व करत आहे, ही याची ऑर्बिट आहे, हा रिव्हॉल्व करत आहे, हा त्याच्या ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व करत आहे. इलेक्ट्रॉनचं समजलं. आणि जे काही मध्ये असते ते न्यूक्लियस प्रेझेंट आहे सेंटरला. हे आहे न्यूक्लियस, सेंटरला न्यूक्लियस प्रेझेंट आहे आणि पूर्ण ॲटमचं मास त्या सेंटरमध्ये कॉन्सन्ट्रेटेड आहे आणि त्याला काय म्हणणार आपण? न्यूक्लियस. काय म्हणणार? न्यूक्लियस. मग मास कुठे कॉन्सन्ट्रेटेड आहे तर इन the nucleus. बाकी ऑप्शन्समध्ये काय दिले? In the orbiting electron. Orbiting electron हे जे हे ऑर्बिट म्हणजे असे सॉलिड दिसत नसते, इलेक्ट्रॉन जस्ट इमॅजिनरी ऑर्बिटमध्ये फिरतात. आता आपल्याला समजण्यासाठी डायग्राममध्ये हे रेडिश अशी ऑर्बिट दिसत आहे, पण ही सॉलिड ऑर्बिट असणारे का एक पाईपलाईन आहे का की इलेक्ट्रॉन त्याच्यावरती ट्रान्सफर होतील? तर नाही. इलेक्ट्रॉनसाठी एक इमॅजिनरी पाथ आहे, एक रस्ता आहे ज्याच्यामधून ते जाणार आहेत. मग या ऑर्बिटिंग इलेक्ट्रॉन्स, या इलेक्ट्रॉन्समध्ये मास तर कॉन्सन्ट्रेट नाही आहे कारण मास ऑफ इलेक्ट्रॉन कमी असते, निग्लिजिबल पकडलं जाते. Spread uniformly throughout the atom, ॲटममध्ये सगळीकडे युनिफॉर्मली प्रेझेंट आहे मास, असं नाही आहे कारण इलेक्ट्रॉन्स ऑर्बिटमध्ये आहेत आणि न्यूक्लियसमध्ये आहे, न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स असल्यामुळे सगळं मास हे न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट आहे. In the empty space, empty स्पेसमध्ये दिलेच आहे, एम्प्टी स्पेस आहे, रिकाम्या स्पेसमध्ये मास कसं राहील बरं? मग आन्सर काय असणार? Obviously nucleus.
बघा पुढचा प्रश्न. What happens to the volume of a liquid when it is transferred to a new container? एका कंटेनरमधून लिक्विडचा काही व्हॉल्यूम स्पेसिफिक काहीतरी फिक्स व्हॉल्यूम दुसऱ्या कंटेनरमध्ये टाकला तर व्हॉल्यूम चेंज होईल का, असा प्रश्न आहे. ठीक आहे, मग मला सांगा, आपण जर आता हे छोटासा ग्लास होता, याच्यामधून मोठ्या बकेटमध्ये जरी पाणी टाकलं तरी पाणी जेवढं होतं क्वांटिटी क्वांटिटी चेंज होईल का, तर नाही. म्हणजे जे total volume of a liquid आहे तो जेवढा असतो तेवढाच राहील. छोट्या कंटेनरमधून मोठ्यामध्ये टाका किंवा मोठ्यामधून छोट्यामध्ये टाका, व्हॉल्यूम हा सेम राहील. फक्त काय चेंज होईल तर शेप चेंज होईल. इकडे जे असं पूर्ण ग्लास आपल्याला फिल्ड वाटत होता तो आता कमी भरेल मे बी, म्हणजे साईजमुळे शेपमध्ये चेंजेस होऊ शकतात, बट व्हॉल्यूम कशी राहील तर फिक्स्ड राहते, सेम राहते. लक्षात राहील, volume remains same, that is fixed. पहिल्यामध्ये काय देतं, व्हॉल्यूम इन्क्रीजेस. व्हॉल्यूम इन्क्रीज होत नाही, व्हॉल्यूम तेव्हाच इन्क्रीज होईल जेव्हा पाणी काहीतरी आपण त्याच्यामध्ये ॲड करू, क्वांटिटी इन्क्रीज होईल तर. व्हॉल्यूम डिक्रीजेस, व्हॉल्यूम डिक्रीजेस तेव्हाच होईल जेव्हा काहीतरी पाणी आपण सांडून देऊ, फेकून देऊ. Volume becomes indefinite. Indefinite volume कधीच नसते, व्हॉल्यूम डिफायनाइट असते, कारण काहीतरी त्याला फिक्स व्हॉल्यूम व्हॉल्यूम असते. बघा पुढचा प्रश्न. Metals generally possess a high density. Which of the following is an exception having a density less than water? काय विचारलं आहे की नॉर्मली जे काही मेटल्स असतात त्यांची डेन्सिटी हाय असते असं सांगतात. म्हणजे कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ मेटल्समध्ये आपण शिकतो की normally the density of a metal is high. त्यांचा मेल्टिंग पॉईंट जास्त असतो, त्यांचा बॉइलिंग पॉईंट जास्त असतो, त्यांची डेन्सिटी जास्त असते. हे कॉमन पॉईंट्स आपण शिकलो की नाही? मग विचारलं आहे की एक्सेप्शन काय आहे. काय विचारलं आहे? एक्सेप्शन. एक्सेप्शन म्हणजे जो हा रूल फॉलो करत नाही असा कोणता मेटल आहे, तर तो मेटल आहे लिथियम. कोणता मेटल आहे? लिथियम. आता मला सांगा पाण्याची डेन्सिटी किती आहे? One gram per cubic centimetre ही आहे पाण्याची डेन्सिटी. पाण्याच्या डेन्सिटीपेक्षा पण कमी, that is zero point five three gram per cubic centimetre एवढी आहे लिथियमची. म्हणून लिथियम हा पाण्यावरती तरंगतो. आता इमॅजिन करा, आपल्याकडे असंच एक ग्लास ऑफ वॉटर आहे, ह्याच्यामध्ये जर मी लोखंड टाकलं, लोखंड काय होईल बरं? आत डुबेल आणि ते पाण्याच्या तळाशी जाऊन बसेल. का? कारण त्याची डेन्सिटी पाण्यापेक्षा जास्त आहे, घनता पाण्यापेक्षा जास्त आहे, म्हणून ते खाली जाईल. पण लिथियमची डेन्सिटी पाण्यापेक्षा देखील कमी आहे, म्हणून तो पाण्यावर टाकल्यानंतर तरंगतो. काय होतो? It floats on the water. Answer काय असणार? लिथियम. आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम, लीड या सर्वांची density is more than the water, that means they dipped into the water. Next question, when should the gas regulator be shut off as a general precaution against earthquake? आता भूकंप येईल, भूकंप येईल याची वाट बघू नका, पण समजा भूकंपाच्या केसला अवॉइड करायचं आहे, म्हणजे भूकंपामध्ये जास्त नुकसान होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर आपण जनरल कोणती काळजी घ्यायला पाहिजे असा प्रश्न आहे. तर फर्स्ट काय, ओनली आपण आता हे गॅस रेग्युलेटर दिसत आहे सगळ्यांना, घरचं गॅस रेग्युलेटर आहे की नाही? मग आता तुम्ही विचार करा, जर भूकंप आला तर मॅम जास्त नुकसान नको व्हायला, मग मी काय करेल, जेव्हा केव्हा माझं काम झालंय तेव्हा हा रेग्युलेटर ऑफ करून टाकायला पाहिजे.
मग ऑप्शनमध्ये असं दिसत आहे का ओनली ड्युरिंग the day, फक्त दिवसाच्या वेळेला रेग्युलेटर ऑफ करायचं का? तर नाही. When not in use, while sleeping at a night and when travelling out of a town. कधी कधी तुम्ही बंद कराल जेव्हा काहीच गरजेचं नाही आहे. आपला समजा मम्मीचा स्वयंपाक करून झाला आहे, मम्मी विसरू शकते, मग आपण जायचं रेग्युलेटर बंद करायचं किंवा लक्ष करून द्यायचं रेग्युलेटर बंद करण्याचं. त्याच्यानंतर कधी जेव्हा आपण झोपलोय, आता रात्र झाली आहे, गॅसचं तर काही काम नाही आहे, मग तेव्हा आपण रेग्युलेटर ऑफ करायचं. आणि जेव्हा आपण घरापासून दूर गेलोय, गावाला कुठल्या तरी चाललोय, मग सुट्ट्यामध्ये समजा आता मामाच्या गावाला निघतात, मग अगोदर चेक करायचं गॅसचं रेग्युलेटर ऑफ आहे का, कारण समजा चुकीने जर चालू राहिलं आणि जर भूकंप वगैरे झाला तर आग लागण्याचे चान्सेस असू शकतात. म्हणून आन्सर काय असणार? Option number बी. तर बघा आता last question, during a cell division the thin thread like structure in the nucleus are converted into. Cell डिव्हिजनच्या टाईमला कधी विचारलं आहे की आपल्याकडे हा आहे न्यूक्लियस, न्यूक्लियसमध्ये असे क्रोमॅटिन फायबर्स असतात. काय असते हे? Chromatin fibres. लक्षात ठेवा, याला काय म्हणायचं? Chromatin fibres. मग ह्या क्रोमॅटिन फायबर्सला क्रोमॅटिन फायबर्सला सेल डिव्हिजनच्या वेळी यांचं होते कंडेन्सेशन. कंडेन्सेशन होते. कंडेन्सेशन म्हणजे ह्यांना एका सॉलिड स्ट्रक्चरमध्ये कन्व्हर्जन होते आणि काय बनवतात ते? क्रोमोझोम. काय बनवतात तर क्रोमोझोम्स. याला आपण काय म्हणणार मग? कशाची डायग्राम दिसत आहे तर क्रोमोझोम्सची. मग chromatin fiber get converted into chromosome कधी? सेल डिव्हिजनच्या वेळी. रायबोझोम्स एक सेल ऑर्गेनल आहे. लिपिड्स, लिपिड्स म्हणजे काय? फॅट. फॅटमध्ये जे स्टोअर होते ते. व्हॅक्युल्स हे पण एक सेल ऑर्गेनल आहे. क्रोमॅटिन फायबर्सपासून तर काय तयार होईल तर क्रोमोझोम्स. क्रोमोझोम काय कॅरी करते बरं? जेनेटिक कोड. आपण मागच्या लेक्चर्समध्ये शिकलोय की जीन्स, जीन्सवरती असतात हेरिडिटरी ट्रेट्स, कॅरेक्टर्स. कोण कॅरी करते? जीन्स. आणि जीन्स प्रेझेंट कुठे तर क्रोमोझोम्सवरती प्रेझेंट आहे. लक्षात राहील हे सगळे पॉईंट्स, कारण क्वेश्चन कोणत्याही पॉईंट्सवरती बनू शकतो. जर काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओजमधले पूर्ण क्वेश्चन्स पाठच करून टाका, एक्झामला क्वेश्चन येण्याचे चान्सेस आहेत. तर thank you.